मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयमध्ये BSc nursing कॉलेजचे उद्घाटन माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी लवकरच 39 कोटी रुपयांच्या निधीचा खर्च करून BSc nursing कॉलेजसाठी नूतन इमारत आणि वसतिगृहाची इमारतीची उभारणी करण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिली आहे. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर प्रियंका राठी, डॉक्टर रुपेश शिंदे, प्राचार्य डॉक्टर संतोष बळीवंत, मेट्रन वंदना शहाणे, विवेक कुरणे यांच्या सहित प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सांगलीतील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय 1962 साली सुरू झाले. सुरुवातीला 30 MBBS विद्यार्थ्यांपासून महाविद्यालय सुरू झाले. सध्या 200 MBBSचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर या हॉस्पिटलला सुरुवातीला 200 खाटा मंजूर होत्या. सध्या 380 खाटा असलेलं सुसज्ज हॉस्पिटल सुरू आहे. यापूर्वी या महाविद्यालयाची संलग्न असणाऱ्या सांगलीतील शासकीय रुग्णालयांमध्ये 30 विद्यार्थी क्षमतेचं GNM nursing college होतं, पण मिरजेत BMC nursing college होण्याची अनेक वर्षाची मागणी होती. ती मागणी आता पूर्ण झाली असून मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये 100 विद्यार्थ्यांचं BSc nursing college सुरू करण्यात आलं आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे BScमधून नर्सिंग कॉलेजचा पहिला दिवस साजरा होतो आहे. BSc college nursing हे 2024-25 साली आम्ही मंत्रालयात मागणी केली होती, 100 सीटचं आम्हाला नर्सिंग कॉलेज पाहिजे. त्यावेळी गिरीश महाजन साहेब मंत्री महोदय होते आणि त्यावेळी त्यांनी दोन जिल्ह्याला मान्यता दिली, जळगाव जिल्हा आणि आपला मिरज सांगली जिल्ह्याला मान्यता दिली. त्यामध्ये 100 विद्यार्थ्यांची सुखसोय इथं होणार आहे. तिसरा राऊंड झालेला आहे. चौथ्या राऊंडमध्ये थोडेसे मुलं राहिलेले आहेत. ते तिसरा राऊंड पण आता काही दिवसामध्ये कंप्लीट होईल आणि 100 मुलं इथं प्रशिक्षण घ्यायला सुरू करतील नर्सिंगचे. हा कोर्स 4 वर्षाचा असतो आणि ह्या 4 वर्ष करत असताना निश्चितच मला आनंदानं सांगावं वाटलं की ह्या मुलांना इथं राहण्याची सोय आणि त्यांच्या विद्यालयाची सोय, त्यांच्या कॉलेजची सोय होणं काळाची गरज होती. परत आम्ही प्रस्ताव शासनाला टाकला आणि शासनाला सांगितलं की ही जी मुलं 100 मुलं येणार आहेत ॲडमिशन होऊन, त्यांना वसतिगृह लागणार आहे आणि वसतिगृहाच्या बरोबरच त्यांना एक कॉलेज म्हणून त्याला एक बिल्डिंग उभा करायला लागेल, त्यांचं कॉलेज होणं जरुरीचं आहे. त्यासाठी आम्ही प्रस्ताव टाकला. तो प्रस्ताव होता 39 कोटी 45 लाखाचा आणि तो प्रस्ताव सगळा तडपाडी करून सगळं करून हाय हाय पॉवर कमिटीकडं त्याला मंजुरी टाकलं गेलं. हाय पॉवर कमिटी ह्यांनी त्याला मंजुरी दिलेली आहे. परवा मी मुंबईला गेल्यानंतर त्यासाठी मी फॉलो घेतला. ते हाय पॉवरची सेक्रेटरींची सही होऊन PWD सेक्रेटरींच्याकडे ती फाईल आलेली आहे. मी आपले सेक्रेटरी, वैद्यकीय सेक्रेटरी धीरज कुमार, मी ह्यांच्याशी बोललो तर ते म्हणले, हसन मुश्रीफ साहेबांशी मी त्यांना ट्रेनमधून त्यांच्याशी बोललो तर ते बोलले काय अडचण नाही, पुढल्या हप्त्यामध्ये आपल्याला त्याचा GR आला असेल, त्याचा जर मिनिट्स ऑफ मिटिंग आला असेल तर आपण GR ताबडतोब काढून ताबडतोब प्रशासन मान्यता द्यायला हरकत नाही आहे. तर ह्या हप्त्यामध्ये किंवा सोमवार पुढल्या हप्त्यामध्ये ह्याची प्रशासन मान्यताचा GR आपल्याकडे येईल, आल्यानंतर टेंडर होईल आणि काम चालू होईल. मी आता मुलांनाही सांगितलं, सगळ्या नर्सिंगच्या शिकणाऱ्या मुलांना, की हा एक वर्षाच्या कालावधीमध्ये आता जर ह्या पुढल्या हप्ता GR आला तर तुम्हाला एक वर्षामध्ये आम्ही कॉलेज आणि तुमचं वसतिगृह हे सुसज्ज असं चालू करून देऊ, एवढं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे.